तुम्ही एस टीच्या प्रवासादरम्यान कधी ना कधी एस टी बस स्टँडवर गेला असाल, पण तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्रातील तीन सर्वात स्वच्छ बसस्थानके कोणते आहेत? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ महाराष्ट्रातील तीन सर्वात स्वच्छ बसस्थानके कोणते आहेत. महाराष्ट्रातील एस टी महामंडळ प्रवाशांसाठी आधुनिक आणि स्वच्छ सुविधा निर्माण करत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान. आता आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत या अभियानांतर्गत निवडली गेलेली महाराष्ट्रातील तीन सर्वात स्वच्छ बसस्थानके. नंबर एक वर येतं चोपडा बसस्थानक जळगाव, जे अ वर्गातील सर्वात स्वच्छ बसस्थानक ठरलं आहे. उत्कृष्ट स्वच्छता आणि आधुनिक सुविधांसाठी या बसस्थानकाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक या अभियानांतर्गत पन्नास लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलं आहे. नंबर दोन वर आहे साकोली बसस्थानक भंडारा, ज्याला ब वर्गात पंचवीस लाख रुपयांचा पुरस्कार देण्यात आला आहे. स्वच्छता आणि प्रवाशांसाठी उत्तम सुविधा यामुळे बसस्थानक स्वच्छ बसस्थानक म्हणून ठरले आहे. नंबर तीन वरील बसस्थानक पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नंबर तीन वर आहे मेढा बसस्थानक सातारा. सातारा जिल्ह्यातील मेढा बसस्थानक क वर्गात प्रथम क्रमांक मिळवून याने दहा लाखाचा पुरस्कार पटकावला आहे. या बसस्थानकावर स्वच्छता आणि सौंदर्यावर विशेष भर देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही बसस्थानके स्वच्छतेचा आदर्श निर्माण करत आहे. तर तुम्हाला या बसस्थानकांपैकी कोणते बसस्थानक सर्वात जास्त आवडले व तुमच्या जवळ असणारे बसस्थानक स्वच्छ करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.